डिग्री घेतल्याशिवाय लग्न नाही. अहिल्यानगर जिल्ह्यातील 6,000 मुलींचा ऐतिहासिक निर्धार. अहिल्यानगर जिल्ह्यात शिक्षणाच्या क्षेत्रात एक प्रेरणादायी आणि ऐतिहासिक पाऊल उचलण्यात आले आहे. मलाला दिनाचे औचित्य साधत स्नेहालय संस्थेच्या पुढाकाराने जिल्ह्यात एक प्रभावी शिक्षण जनजागृती अभियान राबवण्यात आले. यामध्ये तब्बल 6,000हून अधिक मुलींनी मी पदवी घेतल्याशिवाय लग्न करणार नाही अशी शपथ घेत शिक्षणासाठी आपली बांधिलकी दृढ केली. अहिल्यानगर जिल्हा बालविवाह मुक्त करण्यासाठी स्नेहालयाच्या उडान, बालभवन आणि फॅमिली बेस केअर या प्रकल्पांच्या संयुक्त विद्यमाने राबवण्यात आलेल्या या मोहिमेमुळे जिल्ह्यात मुलींच्या शिक्षणासाठी सकारात्मक जागर निर्माण झाला आहे. जेऊर ग्रामपंचायत, संतुकनाथ इंग्लिश विद्यालय आणि उच्च माध्यमिक विद्यालय जेऊर यांच्या सहकार्याने कार्यक्रम पार पडला. अहिल्यानगर जिल्ह्यात सुरू झालेला हा शिक्षण जागर म्हणजे केवळ शपथविधी नव्हे, तर भविष्य घडविण्याची सुरुवात आहे. मुलींच्या सशक्तीकरणासाठी शिक्षण हे अत्यंत महत्त्वाचे माध्यम ठरत आहे. स्नेहालयासारख्या संस्था, स्थानिक प्रशासन, शाळा, शिक्षक आणि स्वयंसेवक यांच्या समन्वयातून हा लढा अधिक व्यापक होईल अशी आशा आहे. शिक्षणाचा प्रकाश घेऊन ही मुलगी आता केवळ स्वतःचे नव्हे, तर समाजाचेही भविष्य उजळवणार आहे.